लेकाला भेटायची आस, शेवटची इच्छाही राहिली अपुरी. कुजलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. तर नेमका हा अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आत्तापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर 3 दिवस मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळलेला अभिनेता आणि लेकाला शेवटची भेटण्याची इच्छा बाळगणारा अभिनेता महेश आनंद हे आहे. 80 आणि 90च्या दशकातील लोकप्रिय खलनायकांपैकी एक होते. त्यांनी अमिताभ बच्चनपासून ते शत्रुघ्न सिन्हापर्यंत सर्वांसोबत काम केलं होतं. 300 चित्रपट केले होते. तरीही एक वर्ष त्यांनी गरिबीत आयुष्य जगलं. त्यांनी 5 लग्नही केले होते. त्यांच्या कुटुंबाने त्यांना सोडून दिलं होतं आणि त्यांचा वेदनादायी मृत्यू झालेला होता. महेश आनंद हे 90च्या दशकातले प्रसिद्ध कलाकार होते. त्यांनी चित्रपटामध्ये खलनायकाची भूमिका साकारून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली होती. महेश आनंद फक्त कलाकारच नव्हते तर ते उत्तम नर्तक आणि मार्शल आर्टिस्टसुद्धा होते. महेश आनंद यांनी बादशाह, हथियार, मुजरिम आणि तुफान यासारख्या चित्रपटामध्ये भयानक खलनायकाची भूमिका केली. पण त्यांचे वैयक्तिक आयुष्य खूप दुःखी होते. त्यांना खूप वाईट परिस्थितींना सामोरं जावं लागलं होतं आणि अशा वाईट परिस्थितीमध्ये त्यांना मरण आलेलं होतं. महेश आनंद हे कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट होते. ॲक्टर बनण्याआधी ते मॉडेल होते. ते ड्रेस डान्सरसुद्धा होते. 1984 साली त्यांनी करिश्मा सिनेमातून ॲक्टिंगला सुरुवात केली होती. महेश आनंद यांनी 80 आणि 90च्या दशकात खूप चित्रपट केले. त्यांना भरपूर काम मिळत होते. पण नंतर त्यांच्या आयुष्यात खूप दुःख आले. करिअर बदललं आणि अडचणी वाढल्या. महेश आनंद यांनी फेसबुकवर काही पोस्ट लिहिल्या होत्या. त्या पोस्टमध्ये त्यांनी त्यांच्या मुलाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यांच्याकडे पैसा नसल्यामुळे ते खूप दुःखीही होते. त्यांचे मित्र नसल्यामुळे त्यांना खूप वाईट वाटत होते. महेश आनंद यांनी काय लिहिलं होतं? माझे मित्र आणि सगळे लोक मला दारुडा म्हणतात. माझं कुणी कुटुंब नाही. माझ्या सावत्र भावाने मला 6 करोड रुपयांचा फसवणूक केली आणि मी 300पेक्षा जास्त चित्रपट केले, पण माझ्याकडे प्यायला पाणी घ्यायला सुद्धा पैसे नाहीत. या जगात माझं एक पण मित्र नाही. हे खूप दुःख आहे. मला महेश आनंद यांच्या फेसबुक अकाउंटवर काही मेसेज आणि पोस्ट सापडले. ते वाचून धक्का बसला. एका पोस्टमध्ये त्यांनी त्यांचा मुलगा त्रिशूलसाठी लिहिलेलं होतं. त्रिशूल, देव तुझ्यावर आशीर्वाद ठेवेल. मी मरण्याआधी फक्त मला एकदा मिठी मार. मला येऊन भेट. मी तुला आयुष्यभर प्रेम करत राहीन. ही माझी शेवटची इच्छा आहे असं समज. महेश आनंद यांचा मुलगा त्रिशूल यांच्या दुसऱ्या पत्नीचा मुलगा आहे. महेश आनंद यांनी एकूण 5 लग्न केलं, पण त्यात कोणतंच लग्न टिकलं नाही. त्यांच्यासोबत कोणीही शेवटपर्यंत राहिलं नाही. महेश आनंद यांच्या पहिल्या पत्नीचं नाव बरखा रॉय होतं. बरखा रॉय अभिनेत्री रीना रॉय यांची बहीण आहे. त्यांनी दुसरं लग्न एरिनासोबत केलेलं होतं. एरिना मिस इंडिया होत्या. एरिना आणि महेश यांचा त्रिशूल नावाचा मुलगा आहे. त्यानंतर त्यांनी मधु मल्होत्रा यांच्याशी तिसरं लग्न केलं. उषा बचाची त्यांची चौथी पत्नी होती. महेश यांनी पाचवं लग्न एका रशियन महिलेशी केलं. तिचं नाव लाना आहे. त्यांनी लानासोबतचा फोटो फेसबुकवर टाकला. त्या फोटोमध्ये लाना त्यांची पत्नी आहे असं त्यांनी सांगितलं होतं. महेश आनंद खूप वर्ष सिनेमात दिसले नाहीत. एका सिनेमाच्या शूटिंगच्या वेळेस स्टंट करत असताना त्यांना खूप मोठी दुखापत झाली. त्यामुळे त्यांना तब्बल 6 महिने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहावं लागलं. त्यानंतर ते 3 वर्ष घरात अंथरुणात होते. महेश आनंद यांचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्यांची अवस्था खूप वाईट होती. त्यांच्या नातेवाईक ज्योती गुप्ता यांनी एका मुलाखतीमध्ये माहिती दिली होती. ज्योती गुप्ता म्हणाल्या, त्यांचा टिफिनवाला 2 दिवसांपासून टिफिन बाहेर ठेवत होता. शनिवारीसुद्धा त्याने टिफिन उचलला नाही. त्यामुळे सोसायटीतल्या लोकांनी पोलिसांना बोलावलं. महेश आनंद बेडवर बसलेले होते आणि खाली पडले. ते छातीवर पालथे पडले होते. ज्योती गुप्ता यांनी सांगितलं की महेश आनंद आत्महत्या करू शकत नाहीत. त्यांचं निधन नैसर्गिकरित्या झालं. त्यांना दारू पिण्याची सवय देखील होती. त्यांची पाचवी पत्नी लाना रशियातून आली होती. महेश आनंद यांचा मृतदेह सडायला लागला होता. महेश आनंद यांच्या मृत्यूची बातमी सगळ्यांना समजल्यानंतर खूप वाईट वाटलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार महेश आनंद यांचा मृतदेह घरात 3 दिवस पडून होता. त्यांचा मृतदेह कुजायला लागला होता. घरातून वास येऊ लागल्यावर शेजाऱ्यांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी दरवाजा तोडून महेश आनंद यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. तर महेश आनंद हे तुम्हाला आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.